दोन्ही एअरबॅग ओपन झाल्या होत्या. बाहेर आल्यानंतर मी बघितलं तर त्यांची गाडी पूर्ण स्किड होऊन टर्न होऊन त्या साईडला हे झालेली. तर मी जेव्हा बाहेर बाहेर तो मी जेव्हा उतरलं तर तो बाहेर आलेला.
गोल फिरली होती
मी त्याला विचारलं, बाबा तुला काय झालं? तर त्याला नीट बोलता पण येत नव्हतं नीट, त्याला हलत होता तो. तर मी त्याला विचारलं तर तो म्हणत होता की मला डोक्याला लागले, मला चक्कर येते वगैरे असं. त्याच्यानंतर मग तो म्हणायला लागला की तुम्हाला तुम्हाला गाडी नीट नाही चालवतात का, की तुम्ही स्पीडमध्ये गाडी चालवतात. पण आमची गाडी व्हाईट पट्ट्याच्या आत आतमध्येच होती सगळं, त्याचे व्हिडिओ वगैरे आमच्याकडे प्रूफ्स आहेत. मग त्याच्यानंतर ते त्यांना त्यांच्या मिसेसला लागलं होतं, मग ते हॉस्पिटलला गेले.
त्यांना आता हॉस्पिटल.
तुम्ही जुन्नरच्या दिशेने येत होतात
त्यांची गाडी आता येईल. हो, आम्ही
हो, हे तिकडून येतो
कोणती गाडी आहे ती समोरची?
जुन हां स्विफ्ट डिझायर
स्विफ्ट डिझायर.
कुठे आहे ती आता?
ती आता इथे मागे.
ठीक आहे, समोर आहे गाडी, त्यांना दवाखान्यात नेलं.
आणि ते स्विफ्ट डिझायरवाले जे गणेश खिंडीच्या दिशेने चालले होते का?
हो, ते
येस येस, एक कपल होतं गाडीत.
बर बर. काय जखमी का ते?
हो.
त्यांच्या डोक्या डोक्याला नॉर्मल जस्ट
नॉर्मल इंजरी आहे.
जास्त नाही, किरकोळ आहे.
इंजुरी झाली आहे, पण
आणि तुमच्यापैकी कोणी जखमी का?
नाही नाही,
नाही नाही
तुमच्याकडे काय व्हिडिओ आहे का त्याचा?
गाडीचा इनिशियल जो जो काय डॅमेज झाला आहे त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे.
नाही नाही, तुम्ही म्हणले का त्यांची चूक आहे म्हणून?
नाही, ते आमची गाडी आमच्याच लेनमध्येच होती, त्यांची पॅसेंजर साईड आमच्या इकडे येऊन ठोकली आहे.
हां.
त्या मिनिटाला म्हणजे घडलं तेव्हा त्यांनी फोटो काढून ठेवले असं.
त्याच्यानंतर हां फोटो काढून ठेवले.
नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव नाही माहिती आहे त्यांचं, पण ते राहणार नाही.
तुम्हाला काय वाटतं, हलत डुलत होते म्हणजे काय काय मग नशा पाणी केलं का?
मी त्याला असं मला काय माहीत नाही, पण तो मी जेव्हा त्याला विचारलं तेव्हा तो पूर्ण हलत होता, असं
हा का
घाबरले असतील, चक्कर आले
घाबरला
घाबरल्यामुळे झालं
असेल, असं
असेल, मला काय माहीत नाही.
असेल.
दोन्ही असू शकतं. काय
पण तो म्हणत होता की त्याला चक्कर येते, पण त्याला काही बोलता वगैरे नाही. त्याच्यानंतर तो येऊन बोलायला लागला.
कपल आहे म्हणल्यावर ड्रिंक नसेल केलेलं एखाद्या वेळेस.
नंतर मग अचानक तो येऊन पहिले बोलला की काय मला भांडणं वगैरे करायचं नाही. पण नंतर मग तो तो आधी म्हणत होता की भांडणं वगैरे करायचे नाही, पण नंतर मग तो म्हणत होता की तुम्हाला, मग नंतर तो थोडा अग्रेसिव्ह होऊन मग परत की तुमची चूक आहे वगैरे.
काय काय हो आला क्रेनवाला. तुमच्याकडे सगळं लायसन्स वगैरे आहे, क्लिअर आहे?
लायसन्स हो हो सगळं लायसन्स, इन्शुरन्स,
इन्शुरन्स तर नवीन गाडी दिसते.
सगळ्या गाड्या डॉक्युमेंट क्लिअर आहेत सगळे.
ओके, काय अडचण नाही गाडी.
डॉक्युमेंट.
टर्न करून द्या भाऊ. ती स्विफ्ट आहे ना सर, मागे फिरली होती, ते सरळ केली आता.
हा,
जरा थोडी स्पीड त्यांना दाखव ना, तिकडे तिकडे चला तिकडे.
गाडी कुठे आहे?
ती होती कुठं पलीकडं का?
कसे होते असे सरळ रस्ता.
ही बॅरिकेड ही गाडीमुळे तुटली का ती?
नाही, ते जुनं आहे, जुनं तिच्या अगोदर पण झालेलं इथं.
ते पहिलं तुटलं होतं. ही गाडी ना अशी याला होती बरं का आडवी, पुढं
स्पॉटच एकदम खतरनाक आहे ऍक्च्युली.
नाही नाही, मग ही गाडी फिरवली कशी?
फिरवली ना हाताने.
माणसं माणसं होती ना बरीच.
पब्लिक होतं इथं, शंभर दीडशे लोक होते.
हा,
ही गाडी ना आडवी होती रस्त्याला, इकडे घेतली आणि दोघच होते त्याच्यात.
ही गाडी ना इकडे ट्रॅफिक आडवी होती त्यामुळं
त्याचे फोटो काढून घेतले सगळे.
त्यांना दोघांना दवाखान्यात पाठवलं. मग आम्ही ही गाडी सरळ केली.
आणि इकडे बी धडकली, तिकडे जाऊन आणखीन धडकली.
दोन्ही साईडने
अच्छा, मी तेच म्हटलो असं डबल म्हणजे कुठं धडकली तुमच्या गाडीला आणि एक इकडे बॅरिकेडला धड धडकली.
याला धडकली हो, या बॅरल
हम्म
उलटी पालटी अडकली गाडी ती पण स्पीडला असल्यामुळे
गाडी पूर्ण संदीप भाऊ गोल फिरली ती
तेच मग दोन्ही साईडनी मारे ना.
याला लागली हो काही. त्याला कंट्रोल झाली नाही गाडी, ऑटोमॅटिक गाडी आहे ना
तुमच्या गाडीला ही साईड धडकली असं.
यस,
याला लागली हो
हो, ड्रायव्हरला ड्रायव्हर ड्रायव्हरला ड्रायव्हर अडकला.
ड्रायव्हरला ड्रायव्हर.
आणि इकडं मग जाऊन इकडं.
तिकडे बॅरिगेटला तुम्ही त्रेचाळीस काहीतरी नाव आहे.
इथलंच आहे का तो माणूस, तो बाहेरच आहे?
नाही, कल्याणचं आहे वाटतं.
नाही नाही डोंबिवली नाही. त्याची काय अजून
डोंबिवलीचे आहेत का? काय नाव वगैरे नाही कळलं का?
अजून काय कळालं नाही पण. नाही.
नाही नाही, काय नाही.
सुधीर म्हणून आहे कोणतरी, सुधीर.
सुधीर.
दवा दवाखान्यात नेलंय चांगलं सरकार.
ते काय डॉक्युमेंट वगैरे असू शकतात गाडीत.
नाही, जाऊ दे आता.
कोणता?
या या गाडीत.
काय आपण उचलायचे नाही.
हा, तेच
नाही, कशाला होतं?
नाही ते
मग ते काय उद्योग केलं नाही काय.
भाऊसाहेब, आपले ते आले आले.
नाही, ते याच्यावरती सर्च केलं ना, आरटीओचं ॲप येतं त्याच्यावर.
हा, ते पण येईल ते.
हम्म, त्याच्यावर सुधीर
हा पण काय
हो हो दोघांचे एक बॅग ओपन झालं.
म्हणून दाखवतो.
यांच्या झाल्या त्यांच्या.
मग गाडी आता एवढं मोठं होणार ना ओपन.
हा, मग एवढे जबरदस्ती.
एअर बॅग ओपन झाल्या म्हणून बाकी परत तो
टाइमचा अंदाज न आल्यामुळे झाला कुठं ना.
हा, ह्या रस्त्याला ते तिकडून येत होते,
हा, त्यांचा अंदाज आणि रस्ता नेमका बारका आहे नाही ते छोटा.
स्पॉटच खतरनाक आहे.
इकडून जाऊन असे आदळल्यामुळे गाडी परत तिकडे आदळून आडवी होती.
जरा प्रशासनाने काहीतरी याच्याबद्दल
मग आता
बोला ना, काय म्हणतो?
नाही, आमचं नाही दाखल केलं.
त्या लोकांनी सगळ्यांनी उचलून बाजूला घेतली ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी असं.
आता इथं स्थानिक काय बोलत नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो टर्न आहे हा धोकादायक आहे.
प्रशासनाने का याच्याबद्दल काहीतरी लवकरात लवकर.